नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनेलवर. दिवाळी जवळ येते, आपल्या सगळ्यांच्याच घरात तयारीला सुरुवात झाली असेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीची पूर्वतयारी कशी सुरेख, वेळेत आणि तणावमुक्त पद्धतीने करायची आहे ते पाहणार आहोत. ही पूर्वतयारी जर तुम्ही आधी करून ठेवली तर फराळ बनवताना तुमची गडबड होणार नाही आणि शांततेमध्ये तुमचा फराळ खूप चांगल्या पद्धतीने बनला जाईल. चला तर मग आपल्या सणाला अजून आनंदी आणि खास बनवण्यासाठी सुरुवात करूया दिवाळीच्या तयारीला. तर कोणत्याही कामाची सुरुवात गोडानेच व्हावी. तर आज आपण इथंही तयारी करताना पहिल्यांदा पिठी साखरच बनवून घेऊया. तर इथं मी पाऊण किलो साखर घेतली आहे. आपल्याला ही साखर घ्यायची आहे आणि मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. पिठी साखर ज्यावेळी वाटाल त्यावेळी एकदम फास्ट मोडवरती आपल्याला ही पिठी साखर बनवायची नाहीये, लो टू मीडियमवरती आपल्याला मिक पिठी साखर बनवायची आहे. त्यामुळे एकदम मोकळी मोकळी आणि व्यवस्थित अशी पिठी साखर बनवून तयार होते. तुम्ही बघू शकताय किती छान पद्धतीने पिठी साखर बनली आहे. ही पिठी साखर बनवून आपल्याला डब हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवायची आहे. अशा पद्धतीने ठेवल्यामुळे त्याला पाणी सुटत नाही आणि अगदी मार्केटमधून जशी विकत आणतो त्या पद्धतीने ही पिठी साखर टिकली जाते. तुम्हाला जेवढी अंदाजाने बनवायची असेल तेवढी तुम्ही बनवून ठेवू शकता. तर आता मी ही डब्यामध्ये भरून पॅक करून ठेवते एका बरणीमध्ये, म्हणजे ज्यावेळी मी सारण बनवेन किंवा बेसनचे लाडू बनवेल त्यावेळीही मी उपयोगात आणू शकते. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेलची पावडर. वेलची पावडर आपण ज्यावेळी बाहेरून विकत आणतो त्यावेळी ती खूप महाग पण बनते आणि एवढी ओरिजिनल नसते. त्यामुळे घरच्या घरी आपण इथं वेलची पावडर बनवणार आहोत. इथं आपण पंधरा ग्रॅम वेलची घेतली आहेत. ही वेलची आपल्याला एका पॅनमध्ये एकदम बारीक गॅसवरती आपल्याला परतवून घ्यायचं आहे. ह्या वेलची आपल्याला भाजताना गॅस आपल्याला फास्ट करायचा नाहीये, नाहीतर त्या जळल्या जातील. एकदम बारीक गॅसवर एक ते दोन मिनिट ही आपल्याला परतवायचे आहेत. तर आता वेलची भाजली गेली आहे, मी ही काढून घेते आणि आता ही वेलची आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये वाटून घ्यायची आहे. तर वेलची पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला वाटायची आहे. आता पूर्णपणे थंड झालेले आहे, हे मिक्सरला मी वाटून घेते. तुम्ही बघू शकताय किती छान वेलची पावडर झालेली आहे, एकदम हिरवीगार अशी आणि एकदम छान वास पण खूप छान येत आहे याचा. आता ही वेलची पावडर आपल्याला एका छोट्या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायची आहे.
सालीसकट वेलची पावडर बनवल्यानंतर त्याचा वास खूप छान येतो, त्यामुळे तुम्ही जेव्हा वेलची पावडर बनवाल त्यावेळी नक्की सालीसकट बनवा. त्याचा रंगही खूप छान येतो आणि त्याचा वासही खूप छान येतो. तर तुम्ही बघू शकताय किती छान वेलची पावडर बनवली आहे. तर ह्या दिवाळीमध्ये मार्केटमधून वेलची पावडर विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी नक्की बनवा. आता मी याला झाकण लावून ही वेलची पावडर ठेवून देते. आता आपल्याला इथं सुंठ पावडर बनवायची आहे. तर सुंठ पावडर बनवण्यासाठी इथं मी सुंठ घेतली आहे, पण माझ्याकडे सुंठ पावडर शिल्लक आहे त्यामुळे मी इथं बनवणार नाही आहे. सुंठ थोडीशी खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायची आहे आणि ती मिक्सरला वाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय ही माझ्याकडे बनवलेली सुंठ पावडर आहे, त्यामुळे मी बनवून तुम्हाला दाखवत नाही आहे, पण तुम्ही सुंठ ठेचून त्याची वेलची पावडर बनवू शकता. आता चिवड्यासाठी आणि आपल्याला जे लसूणी शेव किंवा बाकी पदार्थ तिखटाचे जे बनवायचे आहेत त्याच्यासाठी आपण कढीपत्ता, लसूण ह्याची पूर्वतयारी करून ठेवणार आहे. इथं कढीपत्ता आणला होता, तो मी स्वच्छ धुवून घेतला आणि अशा पद्धतीने तोडून कढीपत्ता घेतला आहे प्लेटमध्ये. म्हणजे आपण ह्या सगळी कामं जर आधी करून ठेवली तर चिवडा बनवण्याच्या वेळी गडबड होत नाही. तर कढीपत्त्याची पानं तोडून घेतली आहेत. पण कढीपत्ता तोडण्याआधी स्वच्छ धुवून घ्या आणि सुकवून घ्या. आता मिरच्या इथं मी स्वच्छ धुवून घेतल्या होत्या आणि त्यातलं पाणी पूर्णपणे सुकल्यानंतर अशा प्रकारे त्याची देठं मोडून आपल्याला घ्यायचे आहेत. जे मिरचीचे देठ आहेत तेही आपल्याला तोडून काढायचे आहेत साईडला आणि अशा प्रकारे मिरच्या निवडून घ्यायच्या आहेत, कारण दिवाळीमध्ये आपल्याला खूप कामं असतात, एवढे वेळ नसतो आपल्याकडे, त्यामुळे ही कामं आपल्याला आधीच करून घ्यायची आहेत. आता इथं मी आलं घेतलं आहे, आलंही स्वच्छ धुवून ते पुसून आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे चिवडा बनवण्यासाठी आपल्याला लसूण लागतो, तर हा लसूणही मी इथं सोलून ठेवला आहे. त्याचबरोबर कोथिंबीर आणि पाकाचे क्रिस्टल होऊ नये त्यासाठी आपल्याला लिंबूही लागणार आहे, त्यामुळे लिंबू आधीच घरामध्ये आणून ठेवा, त्यामुळे अचानकपणे तुमची गडबड होणार नाही. आता अशा प्रकारच्या डब्यांमध्ये हे सर्व तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता, पण माझ्याकडे अशा प्रकारचा ऑनलाईन मागवलेला डबा आहे, त्यामुळे मी एकाच डब्यामध्ये सगळं स्टोअर करून ठेवणार आहे. कारण अशा प्रकारे जर एका डब्यामध्ये ठेवलं तर अचानकपणे ज्यावेळी तुम्ही फोडणी मारणार आहात त्यावेळी एका ठिकाणी सर्व मिळून जातं आणि वेळही आपला खूप वाचतो, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये स्टोअर करून ठेवणार आहे.
तुम्ही जर दिवाळीच्या आधी अशा प्रकारे पूर्वतयारी करून ठेवली तर नक्कीच तुमचा वेळही खूप वाचेल आणि गडबड होणार नाही. अगदी शांततेमध्ये आणि पटकन तुमचा फराळ बनला जाईल आणि ज्यावेळी स्वयंपाकही बनवणार असाल त्यावेळीही ह्या गोष्टींची खूप तुम्हाला मदत होईल. त्यामुळे ह्या दिवाळीच्या आधी अशा प्रकारे तुम्ही पूर्वतयारी करून ठेवा, म्हणजे तुमची सर्व कामे अगदी फटाफट होऊन जातील. आता हे तर झालं सगळं फोडणीची तयारी आपण करून ठेवली. आता इथं आपल्याला खोबरं खिसून घ्यायचं आहे. ज्यावेळी आपल्याला सारण बनवायचं आहे त्यावेळी खोबऱ्याचा उपयोग होतो, त्यामुळे खोबरं खिसूनही घ्यायचं आहे आणि चिवड्यासाठी चिरून ठेवायचं आहे. तर इथं मी फक्त खोबरं खिसून घेतलेलं आहे. चिवड्यासाठी लागणारे डाळे आपल्याला निवडून ठेवायचे आहेत, त्याचबरोबर शेंगदाणे फोडून ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारची पूर्वतयारी आधी करून ठेवली तर एकदम आरामामध्ये आणि पटकन तुमचा फराळ बनला जाईल. त्यामुळे मी सांगितल्याप्रमाणे पूर्वतयारी नक्की करून ठेवा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.